spardhapariksha म्हटलं की बऱ्याच भागामध्ये आपल्याकडे गैरसमज खूप आहेत की अभ्यास खूप असतो, जाड जाड पुस्तकं वाचावी लागतात.
हो. हां.
मग हे कसं तुम्ही घाबरला होता या गोष्टीला?
नाही सर, मला ना स्पर्धा परीक्षेतले विषयच खूप आवडले.
बर.
Polity, history, geography. खरं तर जोपर्यंत MSc झालं तोपर्यंत माहीत नव्हतं की पंतप्रधानांची निवड कशी होते, राज्यपालांची निवड कशी होते. तर पॉलिटीचा अभ्यास करताना आपण एक माणूस म्हणून आणि एक भारताचा जबाबदार नागरिक म्हणूनही घडतो. त्यामुळे मला हा अभ्यास खूप आवडला. मी मनापासून करत गेले.
पुढच्या पानावरती काहीतरी भारी लिहिलेलं असेल या आशेवरती मागचं पान उलटत जाणं म्हणजे आयुष्य. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या नवीन प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सगळ्यांचं मी माधव जगताप स्वागत करतो. मुळामध्ये PSI podcast हा जो प्लॅटफॉर्म खूप गाजला, त्याच धर्तीवरती तलाठी podcast हा आपण सुरू करत आहोत. कारण महाराष्ट्रातील सगळ्यात मोठा तलाठी भरतीचा प्लॅटफॉर्म हा बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली आता TalathiFactory या नावानं सुरू झालेला आहे आणि त्याच्याच अनुषंगानं आता या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला तलाठी पॉडकास्टच्या माध्यमातून जे विद्यार्थी या तलाठी पदासाठी निवडले गेलेले आहेत त्यांचे अनुभव आपल्याला ऐकायला मिळतील, त्यांच्या यशाच्या कहाण्या आपल्याला या प्लॅटफॉर्मवरती ऐकायला मिळणार आहेत. तर तुम्ही आजच या चॅनलला फॉलो करायचे, सबस्क्राईब करायचे आणि जे विद्यार्थी तुमच्या परिवारातील, तुमच्या ओळखीतील तलाठी भरती करणारे किंवा भरती करू इच्छिणारे आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला नक्की शेअर करायचा आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचा आहे. आजच्या या तलाठी पॉडकास्टमध्ये, खरं तर पहिल्या तलाठी पॉडकास्टमध्ये मी प्रियंका मॅडम यांचं स्वागत करतो. मॅडम, खूप खूप धन्यवाद. आणि खरं तर आता नवरात्रीचा हा सुरू आहे आणि नवरात्रीमध्ये आम्हाला आमची अशी इच्छा होती की पहिला podcast हा एखाद्या स्त्रीचा किंवा स्त्री शक्तीचा झाला पाहिजे, कारण स्त्री शक्तीचा जागर आपल्याला या प्लॅटफॉर्मवरती करायचा आहे. परत एकदा प्रियंका मॅडम तुमचं स्वागत. पॉडकास्टमध्ये सुरुवातीलाच मला विचारायला आवडेल की एकंदरीत तुमची ओळख आमच्या सगळ्या व्ह्युअर्सला तुम्ही सांगा.
सर, खूप खूप धन्यवाद. तुम्ही नवदुर्गासाठी मला बोलवलं, सन्मान दिलात त्यासाठी.
Welcome.
मी प्रियंका अंजना संजय निघुट, जिल्हा अहिल्यानगर, पारनेर तालुका, वडझिरे या गावातून आली आहे आणि माझं तलाठी ठाणे आणि MPSC clerk या दोन्ही पदी 2023मध्ये निवड झाली आहे.
अच्छा, म्हणजे तलाठी प्लस MPSC clerk या दोन्ही पदासाठी तुमची निवड झालेली आहे.
हो.
आणि तुमची एकंदरीत शैक्षणिक पार्श्वभूमी काय?
सर, 10वीपर्यंत शिक्षण रयत शिक्षण संस्थेत गावीच झालं.
बरं.
त्यानंतर तालुक्याला BSc केलं आणि MSc chemistry मी पुणे विद्यापीठातून केलं.
बरं, म्हणजे MSc chemistry तुम्ही केलं. म्हणजे MSc chemistry करून ज्यावेळेस तुम्हाला असं वाटलं का की आपण आता spardhapariksha करायला पाहिजेत किंवा त्याच्यावरती आधारित एखादा दुसरा चांगला जॉब तुम्हाला मिळत होता वगैरे, का डायरेक्ट स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला?
हो. नाही सर, MPS MSc नंतर लग्न झालं माझं.
हो हो ओके.
त्यानंतर मिस्टरांच्याच व्यवसायात मी मदत केली.
ओके.
परंतु वैवाहिक जीवन थोडंसं प्रॉब्लेम्स आले त्यामध्ये.
हां, हो, बरोबर. काय मग त्यात प्रॉब्लेम्स आले. ओके ओके.
त्यानंतर मी निर्णय घेतला आणि तेव्हा माझ्या नणंद त्यांनी मला सपोर्ट केला की तुम्ही, त्या MPSC करत होत्या, त्यांचं PSI या पदी त्यांची निवड झाली आहे.
निवड झाली.
तर मग त्यांनी पण सपोर्ट केला की तुम्ही मग अभ्यासाकडे वळा.
हम्म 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 हम्म
मग मी त्यांच्यासोबत लायब्ररीत वगैरे जायची आणि मी तेव्हाच ठरवलं की आपण म्हणजे हा प्लॅटफॉर्म खूप छान आहे, यावर आपण समाजाची सेवा प्लस इंडिपेंडंटही होऊ शकतो.
हम्म. <laughs> बरोबर.
त्यामुळे मी spardhapariksha करण्याचा निर्णय घेतला.
क्या बात आहे, क्या बात आहे. म्हणजे एका बाजूला असं जसं या व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हटलं की पुढच्या पानावरती काहीतरी भारी लिहिलेलं आहे या आशेवरती आपल्याला जगायचं असतं आणि मागचे पान आपल्याला झाकत जायचंय. आता मॅडमनी त्याच पद्धतीनं ज्यावेळेस MSc झालं, खरं तर उच्च शिक्षण तुम्हाला मिळालं, उच्च शिक्षणानंतर लग्न झालं, लग्नानंतर जे की आज महाराष्ट्रातील ग्रामीण भागामध्ये सर्रास आपल्याला पाहायला मिळतं महिलांच्या मुलींच्या बाबतीमध्ये की लग्न होतं आणि चूल आणि मूल यामध्येच त्या महिलेचं एकंदरीत करिअर म्हणा किंवा तिचं आयुष्य म्हणा हे कुठेतरी गुरफटलं जातं आणि त्यातून मग कुठेतरी एक मनामध्ये इच्छा खूप असते काहीतरी आपल्याला करून दाखवायचंय, स्वतःच्या पायावरती आपल्याला उभं राहायचंय, परंतु ती संधी कुठे मिळत नाही.
हो.
परंतु एवढं सगळं घडलं तुमच्या आयुष्यामध्ये आणि त्यानंतर तुम्ही स्पर्धा परीक्षा करण्याचा निर्णय घेतला आणि स्वतःच्या पायावरती सिद्ध व्हायचंय. आणि सिद्ध होण्याची प्रेरणा काय आहे तर आपल्याला स्वतःच्या पायावर उभा राहता येईल आणि त्यासोबत समाजाची सेवा सुद्धा करता येईल.
हो.
क्या बात आहे. मग एकंदरीत स्पर्धा परीक्षांची सुरुवात, आता स्पर्धा परीक्षा म्हटलं की बऱ्याच भागामध्ये आपल्याकडे गैरसमज खूप आहेत की अभ्यास खूप असतो, जाड जाड पुस्तकं वाचावी लागतात.
हो. हां.
मग हे कसं तुम्ही घाबरला होता या गोष्टीला?
नाही सर, मला ना स्पर्धा परीक्षेतले विषयच खूप आवडले.
बर.
Polity, history, geography. खरं तर जोपर्यंत MSc झालं तोपर्यंत माहीत नव्हतं की पंतप्रधानांची निवड कशी होते, राज्यपालांची निवड कशी होते. तर पॉलिटीचा अभ्यास करताना आपण एक माणूस म्हणून आणि एक भारताचा जबाबदार नागरिक म्हणूनही घडतो. त्यामुळे मला हा अभ्यास खूप आवडला. मी मनापासून करत गेले.
अच्छा, म्हणजे लक्षात घ्या, अभ्यास हा केवळ मार्क मिळवण्यासाठी नाही तर त्याबद्दलची तुमची कुतूहल असणं खूप गरजेचं आहे आणि तो तुम्हाला आवडणं जास्त गरजेचं आहे आणि ते तुमच्या बाबतीत घडत होतं.
हां. हो.
मग अभ्यासामध्ये ही रुची वाढत गेली आणि त्या वाढत्या रुचीसोबत तुमचा अभ्यास देखील होत गेला असेल.
हो.
आणि सर्वसाधारणपणे पहिला अटेम्प्ट तुम्ही कोणत्या परीक्षेचा केला?
तर 2021ला मी कंबाईन दिलेली, म्हणजे त्याच्या आधीपासून हां 19ची तलाठी दिली होती, पण तेव्हा सुरुवात होता आणि माझे सुरुवातीला धरसोड खूप झाली अभ्यासाच्या बाबतीत.
बर. MPSC combine तुम्ही दिली. हां. हम्म.
कंटिन्यू अभ्यास नाही केला मी, तर ती चूक झाली.
हम्म.
नंतर 21 नंतर मी पूर्ण निर्णय घेऊनच अभ्यासाकडे फुल फोकस दिला 100%.
हम्म.
21च्या मी मेन्सही दिल्या कंबाईनच्या. त्यानंतर
पहिल्या अटेम्प्टमध्ये तुम्हाला म्हणजे प्री आधीचे जे 19 वगैरे त्यावेळेस तुमच्याकडे वेगवेगळ्या गोष्टी तुमचे एंगेज होतात.
हां दिल्या होत्या, थोडा अनुभव होता, अभ्यास होता, पण 21ला मी 100% देऊन निघाली प्री माझी आणि मेन्सही दिल्या, पण मेन्स राहिल्या थोड्या मार्काने.
हम्म. अरे वा. ओके.
त्यानंतर मग 23ची तलाठी अभ्यास करून दिली. म्हणजे स्पर्धा परीक्षांमध्ये कसं आहे सर, आपण 100% जर दिले ना अभ्यासात तर कोणती ना कोणती पोस्ट मिळतेच आपल्याला.
नक्की मिळते. हो, म्हणजे हा जर बघितलं आपण की बाबा spardhapariksha करतोय, म्हणजे MPSC करतोय, UPSC करतोय अगदी, आणि मग ही तलाठी आणि बाकी saralseva या सगळ्या परीक्षांसुद्धा आपल्याला त्याच्याकडे आरामात जाता येतं.
हां. हो. हां, बऱ्यापैकी सर्वच परीक्षांचा सिलेबस सेमच आहे, त्यामुळे त्याचा खूप फायदा होतो.
हो हो. आता मुळात हा आपण तलाठी podcast किंवा तलाठीचा प्लॅटफॉर्म म्हणून म्हणतोय, तर तलाठीचा आता विषय सिलेबसच निघला आहे, तर सगळ्यांना जाणून घ्यायला आवडेल की ह्या तलाठी परीक्षेसाठी नेमके कोणते कोणते विषय असतात आणि त्याचा अभ्यासक्रम काय असतो.
हां. हो सर, 200 मार्कची परीक्षा, 100 प्रश्न, 25 प्रश्न मराठीचे, 25 इंग्लिशचे, 25 मॅथ रिझनिंग आणि 25 आपलं GK GS.
ओके. अच्छा.
तर मराठीसाठी मोरा वाळंबेचं पुस्तक बेस्ट आहे.
आणि त्याच्यासोबत बाळासाहेब शिंदे सरांचं सुद्धा.
हो, त्याबरोबर बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तकही आणि त्यांचं PYQचं पुस्तकही.
हो. अच्छा, ते पण तुम्ही प्रिफर केलं होतं.
हो.
ओके.
आणि इंग्लिशसाठी महेश पाटील सरांचं झिरो एरर आणि बाळासाहेब शिंदे सरांचंही पुस्तक चांगलं आहे.
ओके. ओके.
म्हणजे ते एकदम बेसिक पासून तयारी करता येते त्या पुस्तकामध्ये.
तयारी करता येते तुम्हाला. आणि मराठी आणि इंग्लिश हे 50% हा पार्ट आणि तिथंच आहे, स्कोरिंगचा पण विषय आहे.
हां, स्कोरिंगचे विषय आहेत हे. हो हो.
आणि कारण बघितलं 100 प्रश्नांपैकी 50 प्रश्न हे मराठी आणि इंग्लिशचे आहेत.
हां, यामध्ये दोनच विषय केले तरी आपण म्हणजे खूप फरक पडतो म्हणजे.
ओके. आता मराठीच्या बाबतीमध्ये बघायला गेलं तर मी असं बघायला मिळतं की मराठीवरती ओव्हर कॉन्फिडन्स असतो आणि इंग्लिशच्या बाबतीमध्ये आकारण भीती असते.
हां.
तर या दोन्ही प्रॉब्लेम कसं सॉल्व्ह करायचं? आता बघितलं आपण की मराठी म्हणले काय आपली मातृभाषा आहे आणि मग सहज आपण पास करू.
नाही, हो बरोबर सर, ओव्हर कॉन्फिडन्स असतो. कधी कधी आपल्याला वाटतं नाही ह्या वाक्प्रचाराचा अर्थ असाच असेल, परंतु तो वेगळा असतो.
हां.
तर त्यावेळेस आपलं रिडिंग म्हणजे वारंवार वाचन, रिव्हिजन हीच की आहे.
हां. ओके.
आणि इंग्लिशसाठी अजिबात भीती बाळगायचं काहीच कारण नाही आहे.
ओके.
खूप आपल्या कन्सेप्ट क्लिअर आणि आपण त्याच्यात इंटरेस्ट घेऊन केलं ना आणि प्लस PYQचा आधार घेतला तर आपण छानपैकी करू शकतो.
क्या बात आहे. आणि इंग्लिशचं परत एकदा मला विचारायला आवडेल की न्यूनगंड आहे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये, तुम्ही सुद्धा ग्रामीण भागातून येतात, मग ग्रामीण भागामध्ये इंग्लिश मीडियमचं प्रमाण कमी आहे आणि त्यात आता मग हे मुलं स्पर्धा परीक्षा करत असताना इंग्लिश हा विषय कुठेतरी बाजूला ठेवतात किंवा स्किप करतात किंवा त्याकडं त्याचा अभ्यास करण्याचं प्रमाण कमी करतात.
हां हां. हां.
हे कसं करायचं मग त्याचं?
इंग्लिशला अगदीच काही सुद्धा येत नसेल तरी आपण बेसिक पासून बाळासाहेब शिंदेचं पुस्तक आहे, अगदी नाऊन प्रोनाऊन पासून एकदम छान व्यवस्थित एक्सप्लेन केलेलं आहे. प्लस आता क्लासेसही आहेत म्हणजे आणि अगदी कमी खर्चात क्लासेस घेतात, त्यामुळं क्लासेसच्या मदतीने.
हो हो हो, बऱ्यापैकी क्लासेस. हो हो. आता हो, बरोबर. मग म्हणजे त्याच्यावरती घुसणं गरजेचं आहे, म्हणजे त्याच्यावरती घाबरण्यापेक्षा त्याला भिडणं गरजेचं आहे.
हो हो, नाही, आपण जर पाण्याजवळ आलोय आणि उडी मारली तर आपण पोहायला शिकलंच पाहिजे. <chuckles>
<laughs> खरे, किनाऱ्यावरती न थांबता तिथं उडी मारणं गरजेचं आहे.
हां.
हे इंग्लिशच्या बाबतीमध्ये खूप छान मॅडम.
हो.
आता परत येतो मुद्दा तसाच एक असणारा विषय की तो पण तेवढ्याच महत्वाचा आहे, मॅथ रिझनिंग किंवा आता क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आपण त्याला म्हणतो.
हां.
आणि जे आर्ट्स किंवा कॉमर्स बॅकग्राऊंडचे विद्यार्थी असतात त्यांच्यासाठी तो कुठेतरी टफ ठरतो.
हं, हं. हो, हे विषय केल्याशिवाय ना पर्यायच नाहीये.
हम्म, हम्म.
कारण की मॅथ्स रिझनिंग TCS पॅटर्नमध्ये पण आणि आपल्या कंबाईनमध्ये पण खूप महत्त्वाचं आहे. म्हणजे वेटेज त्याचं जास्त आहे.
हम्म. हम्म, हम्म.
तर त्यासाठी सचिन ढवळे सरांचं पुस्तकं प्लस त्यांचा क्लास पण खूप म्हणजे अगदी हां, बेसिकपासून घेतले सरांनी आणि फी ही माफक आहे.
हम्म. बेसिक पासून पण घेतो. हम्म. बरं बरं.
त्यामुळे ग्रामीण भागातील विद्यार्थी अगदी घरी राहून सुद्धा तयारी करू शकतात.
तयारी करू शकतात आणि त्या विषयाची भीती घालवू शकतात आणि त्यात चांगला स्कोर सुद्धा करू शकतात, बरोबर ना?
हो, खूप छान स्कोअर करू शकतात. हां, हो.
आणि परत आता शेवटचा आणि तो जो विषय आहे GK, की तो खरं तर वास्ट आहे. त्याच्यामध्ये इतिहास आहे, भूगोल आहे, अर्थशास्त्र आहे, राज्यशास्त्र आहे, सगळेच विषय आहेत.
हो.
आणि मग हे कोणत्या विषयाला करंट पण आहे, कोणत्या विषयाला किती महत्व द्यायचं आणि त्याचा अभ्यास आणि मग कसं करायचं ते मॅनेज, किंवा MPSC इकडे येत असताना त्याच्यामध्ये स्विच कसं व्हायचं?
सगळेच विषय आहे, करंट पण आहे. सर तोच अभ्यास मी तर म्हणेन की तोच अभ्यास केला होता मी, जो आपण कंबाईन प्रीसाठी करतो, मेन्ससाठी करतो आणि करंट.
MPSC ला केलेला आहे. ओके. तीच पुस्तकं तुम्ही कंटिन्यू, असं वेगळं काही तुम्ही वाचलं?
तीच पुस्तकं, वेगळं नाही काही केलं.
अच्छा. आणि त्यात मग एकंदरीत जर बघितलं तलाठीचं सुद्धा आता मेरिट खूप हाय जात आहे, म्हणजे स्पर्धा ही दिवसागणिक वाढत चाललेली आहे आणि या वाढत्या स्पर्धेमध्ये MPSC करणाऱ्यांना परत एकदा तो ओव्हर कॉन्फिडन्स असतो की आता तलाठी मी आरामात होऊन जाईल, असं काय आहे का?
हां. हो.
काही परीक्षा पूर्ण वेगळी आहे?
नाही, वेगळी नाही, सिलेबस बऱ्यापैकी सारखाच आहे.
ओके.
आणि ओव्हर कॉन्फिडन्स पण नाही, पण कसं आहे, कोणती ना कोणती पोस्ट घेणं गरजेचं असतं.
ओके.
त्यामुळे आणि तलाठी पण बेस्टच आहे ऑप्शन.
हो, नाही तलाठीसारखं आता ग्राम महसूल अधिकारी, अधिकारी हा शब्द आता तलाठीला जोडला गेलेला आहे.
हो. हां, अधिकारी हा शब्द आलाय. <chuckles> हो.
म्हणजे स्वप्न असतं घरच्यांचं, पालकांचं की आपला पाल्य हा कुठेतरी अधिकारी झाला पाहिजे.
हो.
तलाठी म्हणजेच आता ग्राम महसूल अधिकारी म्हणून त्यांना अधिकारी पद मिळतंय, तर नक्कीच चांगली पोस्ट आहे आणि तुमचं अभिनंदन खरं तर या पोस्टसाठी.
हो.
मॅडम, आता मला परत एकदा तुमच्या या सगळ्या प्रवासाकडे यायचं आहे. spardhapariksha करत असताना प्रामुख्यानं आपल्या काही अडचणी ज्या घरगुती असतील किंवा फायनान्शियल असतील आणि त्यासोबत हा परीक्षेचा ताण, याचा बॅलन्स कसा साधला तुम्ही?
हां. हां, हां. हो.
कारण तो बॅलन्स तुमच्यासाठी तर फार महत्वाचा ठरला असेल.
सर हो. मला फॅमिलीचा खूप सपोर्ट मिळाला यासाठी.
ओके.
माझ्या दादा, वहिनी खूप सपोर्टिव्ह आणि माझे फ्रेंड्सही खूप सपोर्टिव्ह होत्या.
हम्म.
माझ्या मैत्रिणी खूप मला त्यांनी म्हणजे कधी रिझल्ट गेला, कारण की खूप सारे रिझल्ट असे 3 मार्क 5 मार्काने राहिले, तर मी त्यांच्याशी बोलते, व्यक्त होते.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मग त्यांचा सपोर्ट पॉझिटिव्ह नेहमी सांगत राहणं, प्लस मेडिटेशन, मी अध्यात्माचीही मदत घेतली त्यामधून बाहेर येण्यासाठी.
हम्म. मदत घेतली. बर.
आणि आपल्या ध्येयाला प्रामाणिक प्रयत्न केले की होतं सर, यश मिळतंच.
व्हायचंच आहे आपल्या.
हां.
<laughs> हे महत्वाचं आहे आणि ते प्रामाणिक प्रयत्नच तुम्हाला ते यशापर्यंत घेऊन जात असतात.
हो.
आता परत येतो मुद्दा की तुम्ही जो अभ्यास करायचात तो घरी केला की कुठं अभ्यासिका वगैरे, कसं काय शेड्यूल होतं तुमचं?
सर, मी अभ्यासिकेत अभ्यास केला.
आणि काय शेड्यूल होतं तिथलं?
सकाळी 8 ते 9 पर्यंत अभ्यासिकेत पोहोचायचंच.
हम्म.
त्यानंतर 1ला जेवणाचा ब्रेक आणि नंतर 5 वाजता चहासाठी वगैरे थोडासा 15-20 मिनिटाचा ब्रेक घेऊन 10 वाजेपर्यंत लायब्ररीत.
हम्म. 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 दिवसभर तुम्ही लायब्ररीत, म्हणजे सकाळी 8-9 वाजता तुम्ही पोहोचलात की रात्री 10 पर्यंत तुम्ही त्या अभ्यासिकेत असायचा.
हो, लायब्ररीतच केला. हो.
आता बघतो आपण की सध्याच्या काळामध्ये जेनझी, खरं तर आता येणारी पिढी आपण त्यांना म्हणतो, आणि त्या जेनझी पुढचं एक खूप मोठं चॅलेंज आहे की सोशल मीडिया, मोबाईल यांचा अतिवापर आता कुठेतरी वाढलाय.
हां. हो.
मग यासाठी असं ते डिस्ट्रॅक्शन खूप वाढत आहेत, मग याला कसं ओव्हरकम करायचं?
सर नाही, ह्या स्पर्धा परीक्षांमध्ये ना 100% अभ्यासालाच द्यावे लागेल जर आपल्याला इकडे यायचंय तर.
ओके.
तरच तुम्ही हे क्षेत्र निवडलं पाहिजे.
हम्म, हम्म.
कारण की अभ्यासाशिवाय पर्याय नाही.
हम्म.
आणि जरी आपल्याला समजा मोबाईल आपण वापरतोय तर काय वापरतोय हे पण महत्वाचं आहे. कारण की काही काही व्हिडिओज वगैरे खूप अभ्यासाच्या दृष्टीने महत्वाचे असतात.
हम्म. म्हणजे जरी मोबाईलचा वापर केला तरी तो अभ्यासाशी संबंधित असला पाहिजे.
ऑनलाईन क्लासेस. हां, अभ्यासाशी संबंधित असावा हे मी सांगेन. आणि जिंजीकडे सर्वात महत्त्वाचं म्हणजे पेशन्स हवंय.
हम्म.
कारण की स्पर्धा परीक्षांमध्ये कॅलेंडर इयर हे कधी कधी 1.5 वर्षाचा होतं, कधी कधी 2 वर्षाचं होतं.
<laughs>
वेळ लागतो प्रोसेसला.
वेळ लागतो. हो.
पेशन्स पाहिजे. आपला रिझल्ट गेल्यानंतर पुन्हा नव्या उमेदीने लढण्याची ताकद ठेवली पाहिजे आपण.
लढण्याची ताकद पाहिजे. खरं.
हेच सांगेन.
बरोबर आहे की कॅलेंडर इयरचा तुम्ही उल्लेख केला की कधी कधी असं होतं एखादी परीक्षा 2-2 3-3 वर्ष लांबते लॉकडाऊन.
हां, आता आपण MPSC क्लर्कचंच पाहतोय तर 23चे ॲड आता कुठे त्यांचं जॉईनिंग सुरू होतंय.
23 आडे आता कुठं जॉईनिंग आलंय 23 म्हणजे आता 25 म्हणजे 2-2.5 वर्ष त्या परीक्षेसाठी चालली सगळी प्रोसेस.
हो. हो.
बरोबर आहे. आणि त्यासाठी तुमच्याकडे पेशन्स, मॅडमचा मुद्दा फार महत्वाचा आहे की तुमच्याकडे पेशन्स खूप महत्वाचे आहेत आणि मग पेशन्स ठेवून तुम्ही अभ्यासावरती कॉन्सन्ट्रेट राहणं हे सुद्धा जास्त गरजेचं आहे.
हो. हं.
बरोबर ना मॅडम?
हो.
हा, आता मग त्या अभ्यासिकेचं परत हे घरचं वातावरण आणि हे सगळं यातून तुम्ही तुमचा अभ्यास आता तलाठी म्हणजे तुम्ही MPSC करत होता मुळामध्ये आणि परत तलाठी भरती, मग तलाठी भरतीची जाहिरात आली की आता बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रभरामध्ये जिल्हानिहाय ही भरती होते, मग कुठं अप्लाय करायचं किंवा काय हे विद्यार्थ्यांना थोडंसं कन्फ्युजन होतं, इथं कसं मार्गदर्शन कराल?
हां. हां. हो. सर, आपला कामाचा इंटरेस्ट ऑफ एरिया म्हणजे तो जिल्हा कोणता आहे, आपल्याला कन्व्हिन्सिंग आहे का?
बरं. हम्म, हम्म.
त्याचबरोबर जागा आपल्या कॅटेगरीनुसार म्हणा किंवा ओव्हरऑल जागा पण पाहिल्या पाहिजे.
हम्म. कुठल्या जिल्ह्याला किती आलेले आहेत?
हां.
हा.
आणि राहण्याची वगैरे सोय म्हणजे हे पुढचं झालं, परंतु जागांचा विचार नक्कीच केला पाहिजे फॉर्म भरताना.
सोय पुढे. हां, बरोबर. तुम्ही ठाणे ठाणे तलाठी किंवा ठाणे जिल्ह्याची निवड का केली?
हां. माझा भाऊ ठाण्यात आहे, दादा वहिनी, त्यामुळे मी ठाणे जिल्हा भरला.
हां, आणि तुम्ही त्यावेळेस अभ्यासाला कुठे होतात?
ठाण्यातच अभ्यास केला मी.
ठाण्यातच अभ्यास करत होता आणि मग तुम्ही ऑब्व्हियसली तिथं ठाण्यासाठी अर्ज केलात, बरोबर.
हो. हां, ठाणे.
आता ज्यावेळेस अर्ज केलात आणि अर्ज केल्यानंतर ही प्रोसेस कशी राहते एकंदरीत? कारण ही खाजगी कंपनी म्हणजे TCS ही परीक्षा घेते, तर परीक्षेचं स्वरूप कसं आहे आणि ऍप्लिकेशन नंतर काय परिस्थिती आहे, कसं असतं हे सगळं प्रवास?
हो, TCS. ॲप्लिकेशन केल्यानंतर एक 2.5-3 महिन्यानंतरच लगेच आमच्या एक्झाम सुरू झाल्या, म्हणजे जिल्हा वाईज.
ओके, शिफ्ट वाईज असतात ना?
हां, शिफ्ट वाईज.
ओके,
आणि ऑनलाईन परीक्षा आहे ही.
ऑनलाईन पद्धतीने होते, सगळ्यात महत्वाचं.
हो. आणि यामध्ये मग आपण ऑनलाईनचं पण थोडी प्रॅक्टिस केली पाहिजे, ऑनलाईन पेपर सॉल्व्ह करण्याची.
यूज टू असणं गरजेचं आहे ना?
हां, त्या प्रोसेसला म्हणजे तो पॅटर्न 25 मार्क मराठी, 25 मार्क इंग्लिश, पूर्ण 2 तास वेळ हे लावून त्याचे पण प्रॅक्टिस केली पाहिजे, मॉक टेस्ट दिल्या पाहिजे.
त्या पण ऑनलाईनच असल्या पाहिजे.
हां, ऑनलाईन.
बरोबर. आता मला एक सांगा की 2 तासाचा वेळ आहे आणि 100 प्रश्न आहेत, मग याच्यामध्ये कुठला घटक आधी सोडवायला घ्यायचा की सगळं सोबतच सोडवायचं, काय कसं?
हो. मी sir Marathi English strong point असल्यामुळे मराठी इंग्लिश पटकन सोडून त्यानंतर GS आणि मग मॅक्झिमम वेळ आपल्याला मॅथ रिझनिंगसाठी देता येईल.
साधारणतः किती 2 तासापैकी तुमचा मॅथ रिझनिंगला वेळ गेला?
मॅथ रिझनिंगसाठी पाऊण तास तरी ठेवायला पाहिजे आपण.
45 मिनिट्स तरी मॅथ रिझनिंगसाठी तुम्ही दिलेच पाहिजेत.
हां, द्यायला पाहिजेत.
म्हणजे त्या 25 जरी क्वेश्चन असली तरी त्या क्वेश्चनची काठिण्य पातळी आणि कुठेतरी लागणारा वेळ यामुळे तिथं तुम्ही, आणि प्रश्नांचं स्वरूप मॅथ रिझनिंगचं हे MPSC प्रमाणेच होतं की काही वेगळं TCS घेत असल्यामुळं?
हो. हां. हो. नाही, थोडं फार आहे वेगळं, पण परंतु जास्ती करून MPSCचेच PYQ जरी केले.
आणि टाइम कन्झ्युमिंग आहे की कसं आहे, मॉडरेट लेवलचं आहे?
मॉडरेट, जास्ती हार्ड पण नाही, म्हणजे प्रॅक्टिस केली ना की होऊन जाईल.
मॉडरेट. प्रॅक्टिस करा आणि प्रॅक्टिस करून त्याची भीती आणि किंवा ते तुम्हाला टॅकल करता येऊ शकतं.
हो. प्रॅक्टिसच हाच मॅथ्स रिजनिंगला हीच की आहे की प्रॅक्टिस जेवढी जास्त सॉल्व्ह करण्याची प्रॅक्टिस तेवढा आपल्याला वेळ कमी लागेल.
ओके. आता खरं तर विद्यार्थ्यांना सवय असते MPSC मध्ये करत असताना किंवा पहिल्यापासून किंवा ऑनलाईनची नसते सवय, ऑफलाईनच टेस्ट सिरीज पण वगैरे सोडवत असतात ते.
हां.
आता ही परीक्षा ऑनलाईन होते, ऑनलाईन होत असताना इथं काय काळजी आपण घेतली पाहिजे आणि कसा सराव केला पाहिजे?
ऑनलाईन सर बाळासाहेब शिंदे सरांची अकॅडमी पण घेते ऑनलाईन टेस्ट.
हो, बऱ्याच अकॅडमीच्या टेस्ट सिरीज असतात, बरोबर.
हां, टेस्ट सिरीज असतात तर त्या आपण लावून तिथे प्रॅक्टिस केली पाहिजे.
बाळासाहेब शिंदे, हो, ऑनलाईन प्रॅक्टिस केली पाहिजे.
आणि सेंटरवरती गाईड करतात म्हणजे इन्स्ट्रक्टर वगैरे, ते ते फॉलो करून आपलं 2 तासाचा वेळ एक्झामवरच फोकस करायचा.
हो, त्यांचा एक सूचना ऐकल्या पाहिजे. ओके. आता एकंदरीत spardhapariksha करत असताना म्हणजे spardhapariksha तुम्ही सांगितलं की अर्ज भरल्यानंतर ती पुढची 2-3 महिन्यामध्ये परीक्षा होते, बरोबर?
हां.
आणि त्या परीक्षेचा तो दिवस, या कालावधीमध्ये फोकस कसं राहायचं, आरोग्याला कसं सांभाळायचं आणि एकंदरीत स्वतःला कसं मोटिवेट ठेवायचं?
आता आपण फॉर्म भरलं की आपल्याकडे गोल आहे, मला पास व्हायचंच आहे आणि मॅक्झिमम मार्क पाडायचे, स्पर्धा स्वतःशीच ठेवायची. मी आजच्या टेस्टमध्ये मला जर 200 पैकी 150 पडतायत तर मी पुढच्या टेस्टमध्ये 10 मार्क वाढवेल, 20 मार्क वाढवेल, असे डेली आपण आपलीच इम्प्रुव्हमेंट करायची आहे.
छोटे छोटे टार्गेट्स तुम्ही. ओके.
तेव्हा आपण शेवट आहे जी आपली फायनल ती बेस्ट देऊ शकतो.
ओके. आणि जसं मी म्हटलं की तणाव पण येतो कधी कधी, परीक्षा जसे जवळजवळ येत जाते किंवा त्या दिवशी सुद्धा त्या परीक्षा हॉलमध्ये तो एक वेगळाच तणाव येतो आणि इतका सगळा चांगली तयारी असून सुद्धा बरेच विद्यार्थ्यांना अपयश येताना आपण बघतो.
हो, बरोबर आहे. हां. हो.
ह्याला कसं करणार?
त्याला सर आपले पॉझिटिव्ह फ्रेंड्स,
ओके.
ज्यांच्याशी आपण बोलून जे आपल्याला सांगतील नाही हो होऊ शकतंय, तू करू शकते 100%, त्यावर विश्वास ठेव. स्वतःवर विश्वास असला पाहिजे पहिली गोष्ट तर, की हो मी करू शकतोय. त्यानंतर सर आपण जेव्हा अभ्यास करतो, प्रॅक्टिस करतो ना, तर तो कॉन्फिडन्स येऊन जातो आपोआप, की मी केलंय म्हटल्यावर मला येणारच आहे.
तणाव हलका होतो म्हणजे.
हा, हलका होतो. याच्यापेक्षा काय वेगळं विचारणार आहेत जर मी PYQ करतोय, सगळं करतोय, अभ्यास केला की आपला कॉन्फिडन्स आपोआप वाढतो.
बरोबर आहे. <chuckles> सगळं. हां. Correct, correct. छान, खूप छान मॅडम. आता तलाठी भरतीच्या अनुषंगाने हे सगळं तुम्ही सांगितलं. आता मला थोडंसं जसं सुरुवातीला आपण म्हणालो होतो की महिलांच्या बाबतीमध्ये की आता खरं तर आता नवरात्रीमध्ये आपण हे शूट करतोय, नवदुर्गा म्हणून तुम्हाला इथं आपण आमंत्रित केलेलं आहे आणि महिलांची स्पर्धा परीक्षांसाठी त्यांना कशी संधी आहे आणि एकंदरीत या सगळ्या आपल्या महाराष्ट्राच्या आपल्या संस्कृतीच्या पार्श्वभूमीवरती या महिलांसाठी जे आता तयारी करू इच्छित आहेत किंवा तयारी करत आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हो. हम्म. हो. हम्म. सर मी तर हे सांगेन, ग्रॅज्युएशन झाल्यानंतर इतर गोष्टींना महत्त्व देण्यापेक्षा मुलीने ना फायनान्शियली इंडिपेंडंट झालं पाहिजे.
ओके.
स्पर्धा परीक्षा नसेल, दुसरं क्षेत्र असेल तरी चालेल.
कुठल्याही असेल व्यवसाय.
हां, परंतु
आता तुम्ही काहीतरी व्यवसायामध्ये सुद्धा थोडंफार तुमचं MSc झाल्यानंतर तुम्ही व्यवसाय सुद्धा होतात ना?
हो. हो.
काय म्हणजे कशा स्वरूपाचं तुम्ही तिथं काम केलं सगळं ते मॅनेज?
सर्व्हिस सेंटर होतं, तर मी त्याचं म्हणजे सर्व मॅनेजमेंट मीच करायची.
बरोबर. अरे वा, क्या बात आहे.
हां.
आणि पुढं मग म्हणजे कुठलंही क्षेत्र असू दे महिलांसाठी.
हां, कुठल्याही क्षेत्रात मुलीने इंडिपेंडंट झालंच पाहिजे, भले ते प्रायव्हेट सेक्टर असू दे, परंतु लग्नापेक्षाही आपलं करिअर जास्त महत्त्वाचं आहे.
ओके.
फायनान्शियली इंडिपेंडंट होणं जास्त मला महत्त्वाचं वाटतं.
हो हो हो. आणि हे खरं पण आहे की बाबा तुम्ही फायनान्शियली इंडिपेंडंट असला की तुमची स्वतःची अशी ओळख या समाजामध्ये आपण म्हणा आपल्या आजूबाजूला आपल्याला ती निर्माण करता येते आणि त्यासाठी स्पर्धा परीक्षा एक चांगलं माध्यम आहे का?
हो. हां. नक्कीच सर.
ओके.
स्पर्धा परीक्षा हे खूप छान माध्यम आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे आपण इक्वॅलिटीची जेव्हा इक्वॅलिटीबद्दल बोलतो, तेव्हा आपल्या आईवडिलांची जबाबदारी आपल्या भावानेच का घ्यावी फक्त?
बोलतो आपण त्यावेळेस.
एक मुलगी म्हणून मी काय करू शकते त्यांच्यासाठी?
क्या बात आहे.
मग तेव्हा आपण फायनान्शियली इंडिपेंडंट असावं.
खरंय. हे म्हणजे हा विचार बदलायचा आहे आपल्याला, ही सुरत आपल्याला बदलायची आहे किंवा आई वडिलांची जबाबदारी फक्त मुलाचीच का, तिथे मुलीने पण घेतली पाहिजे.
हां. हो. हां.
आणि आपल्या आई वडिलांनी एवढ्या कष्टातून आपल्याला शिकवलेलं आहे, घडवलेलं आहे आणि मग त्याचं उतराई होण्याची एक चांगली संधी spardhapariksha आपल्याला देत असतात.
हो. शिकवलंय. हो. हां. हो.
बरोबर आहे. तुमच्या आई वडील आता म्हणजे काय करतात?
आई वडील सर शेतीच करतात.
शेतीची पार्श्वभूमी त्यांची आहे आणि तिथून आता त्यांचा ज्यावेळेस तुमचं तलाठी हे जे सिलेक्शन झालं त्यावेळेस ज्यावेळेस तुम्ही त्यांना सांगितलं की मी तलाठी झाले, तर त्यावेळेस त्यांच्या काय भावना होत्या?
हो. हो. सर, घरातली पहिली सरकारी नोकरीला लागलेली मुलगी असल्यामुळे खूप आनंद झाला.
<laughs> ओके.
माझ्या भावांनाही खूप आनंद झाला, वहिनी, सर्व आमच्या कुटुंबालाच खूप आनंद झाला.
म्हणजे तलाठी होण्या सिलेक्शनच्या आधीच्या तुम्ही आणि सिलेक्शनच्या नंतरच्या प्रियंका मॅडम याच्यामध्ये काय फरक, म्हणजे समाजाच्या बाबतीमध्ये?
<chuckles> समाज, जो समाज म्हणत होता की कधी होणार आहे, हे काय होत नसतंय, आता म्हातार होईपर्यंत अभ्यास करते का, <chuckles> तर हे बोलणारे शांत होतात.
करते का?
एक रिस्पेक्टफुली बघण्याचा दृष्टिकोन होतो त्यांचा आणि खरंच दृष्टिकोन बदलतो.
बदलतो बदलतो. खरं. म्हणजे एकंदरीत तुम्हाला टोमणे हाणणारेच आज कुठेतरी तुमची प्रशंसा करताना तुम्हाला बघायला मिळत असतील.
हो.
तर हे स्पर्धा परीक्षांचं यश आहे आणि हे यश तुम्ही मिळवलेलं आहे. या यशाबद्दल परत एकदा आमच्या या तलाठी podcast कडून आणि सगळ्या टीमकडून तुमचं खूप खूप अभिनंदन मॅडम. आता जाता जाता परत एकदा म्हणजे एकंदरीत हा सगळा प्रवास तलाठी भरतीच्या बाबतीमध्ये आणि MPSCच्या एकंदरीत तुमच्या अभ्यासाच्या बाबतीमध्ये तुम्ही सांगितलं, क्लर्कमध्ये सुद्धा तुमचं सिलेक्शन झालेलं आहे आणि ज्या तयारी करणाऱ्या ज्या मुली आहेत, महिला आहेत, तर त्यांच्यासाठी जाता जाता तुम्ही काय सांगाल?
हां. तयारी करताना महिलांना, गृहिणींना घरातली कामही असतील, इतरही व्याप असतोच म्हणजे फॅमिलीचा वगैरे, तर हां, जबाबदाऱ्या असतात.
हो हो हो, वेगवेगळ्या जबाबदाऱ्या आहेत.
पण ज्यावेळेस आपण अभ्यास करणार आहे, भलेही तो दिवसातला 6 तास असो, 8 तास असो, त्यावेळी फक्त अभ्यासाचाच विचार करावा. मग इतर हा कामं आहेत मला, हे आहेत, मी ते नंतर बघेल. अभ्यासाचा वेळ आहे मला आता 2 तास मी हे वाचते, तर मी फोकसने 2 तास 4 तास तोच अभ्यास करेल आणि मग बाकी जबाबदाऱ्या इतर वेळेत करेल.
आता मी फोकस राहील. ओके, इतर वेळेत पार पडेल.
हां.
ओके, क्या बात आहे. म्हणजे तुमच्या प्रायोरिटीज तुम्ही ठरवल्या पाहिजेत आणि तुमच्या प्रायोरिटीजनुसार तुमचं एकंदरीत सगळं.
हो. हं. हां, अभ्यासाच्या वेळेत फक्त अभ्यासाचाच विचार असेल, मग इतर वेळी मग पाहूयात आपण.
क्या बात. तर या तलाठी podcast मध्ये आपल्याला हेच कुठेतरी आम्हाला हेच गाठायचं आहे, सांगायचं आहे आणि साध्य देखील करायचं आहे की एखादा व्हिडिओ बघून, आता प्रियंका मॅडमचा हा podcast ज्यावेळेस पब्लिश होईल त्यावेळेस एखादा व्हिडिओ बघून एखाद्या महिलेला प्रेरणा यातून मिळेल आणि त्या प्रेरणेतून तिच्या तयारीमध्ये कुठेतरी हातभार लागेल, तिला कुठेतरी आम्ही मोटिवेशन देऊ शकू आणि या यशस्वी कहाण्या त्यांच्यापर्यंत पोहोचू शकू. यासाठी हा तलाठी podcast हा प्लॅटफॉर्म आम्ही सुरू केलेला आहे. तलाठी फॅक्टरीच्या या सगळ्या प्रवासामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागतच असणार आहे. त्यासाठी आमचे सगळे यूट्यूब असेल, इंस्टाग्राम असेल, टेलिग्राम असेल, या सगळ्या सोशल मीडियाला तुम्ही फॉलो करायचं आहे आणि जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करायचं आहे. तर मॅडम, खूप खूप धन्यवाद, तुम्ही इथे आलात, तुमचे सगळे अनुभव तुम्ही इथे शेअर केले, त्यासाठी धन्यवाद. Thank you.
Thank you.